विटा पोलिसांनी धडाकेबाज कामगिरी करत अठ्ठावीस लाख छत्तीस हजार रुपयांची गुटख्याची अवैधरित्या वाहतूक करणाऱ्यांना अटक केली आहे. अटक करण्यात आलेला आरोपीचे नाव ऋषिकेश चंद्रकांत कदम, वय पंचवीस, राहणार दरुज, तालुका खटाव, जिल्हा सांगली हे आहे. अकरा जुलै रोजी पोलीस नाईक चंद्रसिंग रतिलाल साबळे व पोलीस कॉन्स्टेबल महेश अरुण सकपाळ यांना गुप्त बातमीदारांमार्फत एक पांढरी रंगाची बोलेरो पिकअप गाडी नंबर एम एच अकरा डी डी एक्क्याऐंशी शहाऐंशी ही घाटनांद्रेकडून भिवघाट रोडकडे अवैधरित्या गुटख्याची वाहतूक करत असल्याची माहिती मिळताच सहाय्यक पोलीस निरीक्षक जालिंदर पळे व इतर स्टाफसह हिवरेगावी हद्दीत विजापूर ते गुहागर महामार्गावरती पाळत ठेवून बोलेरो गाडी थांबवून ऋषिकेश कदम याची विचारपूस केली असता त्याने उडवाउडवीची उत्तरे दिली. त्यामुळे पोलिसांनी गाडीची तपासणी केली असता तंबाखू व विमल पान मसाल्याची पोती आढळून आली. त्यामध्ये एक लाख त्र्याण्णव हजार सहाशे रुपयांची तंबाखू, सतरा लाख बेचाळीस हजार चारशे रुपयांचा विमल पान मसाला व नऊ लाखांची पांढऱ्या रंगाची बोलेरो पिकअप गाडी असे एकूण अठ्ठावीस लाख छत्तीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. सदर घटनेचा पोलिसांनी पंचनामा केला असून हेमंत गुलाबराव तांबेवाघ पुढील तपास करत आहेत.
नमस्कार. सांगली जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय संदीप घुगे सर, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती कल्पना बारावकर मॅडम, विटा विभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी श्री विपुल पाटील सर या वरिष्ठांनी विटा पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये अवैधरित्या गुटख्याची वाहतूक, गुटख्याची विक्री होत असेल तर त्यावर कडक कारवाई करण्याबाबत विटा पोलीस ठाण्याला सक्त सूचना दिलेल्या होत्या. त्याप्रमाणे आज रोजी पोलीस हवालदार चंद्रसिंग साबळे आणि पोलीस कॉन्स्टेबल महेश सपकाळ यांना त्यांच्या गोपनीय बातमीदारामार्फत विटा पोलीस ठाणे हद्दीतून अवैधरित्या गुटख्याची वाहतूक होणार आहे अशी बातमी मिळाल्याने त्यांना आणि ए पी I पळे आणि स्टेशनचे सर्व अंमलदार यांना सदरबाबत खात्री करून कारवाई करण्याच्या सूचना देण्यात आलेल्या होत्या. त्याप्रमाणे खटाव दररोज तालुका खटाव, जिल्हा सातारा येथील चंद्रकांत ऋषिकेश चंद्रकांत कदम हा अ, पिकअप गाडीतून गुटख्याची अवैध वाहतूक करणारा अशी बातमी मिळाली. त्याप्रमाणे सदर ठिकाणी अ, पाळत ठेवून छापा टाकला आणि त्याप्रमाणे अठ्ठावीस लाख छत्तीस हजार रुपये किमतीचा गुटख्याचा मुद्देमाल मिळून आलेला आहे. त्याप्रमाणे विटा पोलीस ठाण्याला गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे आणि पुढील तपास चालू आहे. जय हिंद.
हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अग्रणी न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. प्रशांत कांबळे, Agrani News, Vita.